मोकळं नको गिरावणी घरी बुवा आता
हां.
मेलं का सांगितलं की तुझ्या?
सांगितलं. तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा किती ऊन लागू राहिलं ना, आम्ही पेरेल होती पा इथं बाजरी. तर आता भरपूर टाईम झाला तरी बी पाच साडेपाच वाजले असं. तर आता इथे बाजरी पेरेल होती, तर बाजरी पा किती भारी झाली आमची. तर थोडी लेटच पेरली होती, कारण की लेट पेरली की तेवढी भारी येते म्हणे. तर आम्ही मागच्या वर्षी काय केलं होतं ना, पाणी तर नव्हतं पण पेरली होती, थोडी झाली होती, काही एवढी भारी झाली नव्हती. पण मग पाणी कमी होतं मागल्या वर्षी भरपूर. तर ह्या वर्षी बी आता काय नाही, ह्या वर्षी पावसाळा भरपूर होता, पण मग आता सांगता येत नाही का पाणी पुरणच म्हणून दिला, तरी बी आम्ही पा थोडीशी कष्ट टाकेल इथं. तर बाजरी पा किती भारी वाटू राहिली. तर आता एकदम भारी झाली बरं का. तर आता तिला एकदा दोनदा खत टाकलं होतं आम्ही, हा युरिया टाकला होता वाटतं. तर त्याच्यानं काय झालं होतं ना, तिचे पानं थोडे करपून गेलते, थोडे म्हणजे भरपूर करपले होते. तर आता थोडी चांगली दिसू राहिली, मागं थोडी असं ना ते पानं करपल्यानं अशी एक घाण दिसत होती थोडी. पण मग काय ना, थोडंफार खत टाकल्याशिवाय बी होत नाही. आम्ही टाकलं होतं त्याला थोडं, तर पानं एकदम अशी करपून गेलते तिचे. पण मग ह्या वर्षी बी काही सांगता येत नाही पाणी पुरतं की नाही पुरत म्हणून. कसं आहे ना, पाण्याच्या याच्यावर राहतं शेतकऱ्याचं जास्त म्हणलं तर. पण मग पाणी काही एवढं पुरतच नाही. नंतर आता इतकं कडक उन्हाळा, आता काय मार्च महिना चालू आहे, तर आता मे आणि नाही एप्रिल, मग त्याच्यानंतर काही सांगता येत नाही, कारण की अजून भरपूर टाईम आहे तिला यायला. अजून काही इतकी आली नाही, म्हणजे लवकर पेरली का मागल्या वर्षी आम्ही थोडी लवकर पेरेल होती ना, तर मग ह्या दिवसात तिला लगी कणसं येऊन गेलते. पण मग अजून काही आले नाही. ह्या वर्षी थोडं लेटच झालं होतं, कारण की वावराची कामं इतकी पांगेल होती. तर आमचा ते गहू सोंगाचा ते पण राहिला होता. पण मग आता काय झालं ना, आता सोंग लगी न होऊन गेला. तर आता बाजरी एकदम भारी झाली. तर एक आता व्हिडिओ म्हणलं घ्या म्हणलं थोडा बाजरीचा. तर आता तिकडं पण पेरिले पा. पण मग काय ना, आता इतकं संध्याकाळचा टाईम झाला ना, तर दिवस माळवाला चालला लगे. आता त्याच्या ना काय झालं ना, पुरं भुरकं भुरकं दिसू राहिलं त्याच्यामध्ये. तर आता तर एवढे कामं काही चालू नाही, थोडेफारच चालू आहे. कारण की आमचा इकडं कापूस असंच राहिला होता. आम्ही अर्धीच कापूस उपटून सिनी इकडं बाजरी पेरली होती. तर तिकडं कापूस असंच राहिला होता आमचा, दोन तीन दिवस गेला तरी बी. तर भरपूर भारी आला होता कापूस बी. पण मग काय ना, आता ऊन लागतं तर थोडा थोडा करून नेसला होता आम्ही. तर आता झाला आमचा कापूस बी येसनं, तेवढाच राहिला होता. आता गव्हाचं पण इतकं जास्त काम पडेल होतं. तर आता गव्हाचं तर आटपूनच गेलं, पण मग आता कापसाचं राहिलं होतं थोडं. तर आता कापूस येसनं झाला, आता कापसाचं बी आवरलं. तर आमची पा उन्हाळी बाजरी किती भारी झाली आता. तर आता एक अर्ध पान करपेलं आहे, त्याच्यात जे नवीन पानं येऊ राहिले त्याला आता थोडेफार. तर तिकडं हे आणि इकडं अर्धीच केलती आम्ही बाजरी आणि अर्ध तिकडे कपाशी. तर आता तिकडे काय बकऱ्याला काम आहे, ती कपाशी थोडीफार आहे तर.